नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शिवकुमार नागराळे, मनसे जिल्हाध्यक्ष, लातूर. आज मी कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष, आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र, एकेकाळी शेतकऱ्याचे नेते म्हणून वावरणारे आणि शेतकऱ्याच्या जागलीवरचं कुत्रं म्हणून लोकांना सांगत फिरणारे, लोकांना मतं मागणारे पाशाजी पटेल यांचं टी व्ही नाईनला एक वक्तव्य ऐकलं, बाईट ऐकली आणि त्यांना त्या मुलाखतीत ते पाशाजी पटेल असं म्हणत आहेत की निसर्गाचा फार मोठा ऱ्हास या शेतकऱ्यांनी केलेला आहे आणि ही झालेलं नुकसान कधीच भरून निघणार नाही आणि त्या शेतकऱ्यांना त्याच्या कर्माची फळं भोगावी लागतील. दुसरा विषय की शेतकऱ्यांना कुठलंच सरकार सर्वतोपरी मदत करू शकणार नाही आणि करणार नाही. शेतकऱ्यांना स्वतःहून उठून उभा राहावं लागेल. खरं तर पाशाजींना मला सांगायचं आहे की खरं तर शेतकऱ्यांनी निसर्गाचा ऱ्हास केलेला नाही आहे. निसर्गाचा खरा ऱ्हास ही तुमच्या धोरणानं आणि तुमच्या सरकारनं केला आहे. कारण जेवढी झाडं समृद्धी महामार्गात तोडली गेली, जेवढी झाडं नागपूर रत्नागिरी हायवे बांधताना तोडली गेली आणि आता जेवढी झाडं शक्तिपीठ महामार्गासाठी तोडली जाणार आहेत, त्या झाडाचं जर गणित घातलं तर शेतकऱ्यांनी कुठंतरी शेतात आडवं तिडवं आलेलं झाड क्वचितच तोडलं असेल, परंतु त्याच्या कित्येक हजार पट प्रमाणात आपल्या शासनानं आणि आपल्या सरकारच्या धोरणानं झाडाची कत्तल केलेली आहे. दुसरा विषय मला आवर्जून सांगायचा आहे, शेतकऱ्यांपेक्षा इतरांनी किती झाडं लावली, सामाजिक संस्थांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी जेवढी झाडं लावली तेवढी झाडं आपल्या सरकारनं या दहा वर्षात लावली आहेत का? माझं मत आहे की जी झाडं लावलेली आहेत ती दहा पंधरा वर्षाच्या जुन्या खड्ड्यामध्येच नवीन झाडं लावून त्याची बिलं उचललेली आहेत आणि त्याची बिलं सरकारनं अदा केलेली केलेली आहेत. माझी सरकारनं आणि तुमच्या माध्यमातून तुम्हालाही विनंती आहे की आपण दहा वर्षात सरकारच्या माध्यमातून लावलेली झाडं किती काढ किती वाढली, त्याचं कुठं पालनपोषण कसं केलं जातंय ह्याचं थोडंसं ऑडिट करावं आणि बाकीच्या सामाजिक सेवाभावी संस्थांनी किती लावली, सामाजिक कार्यकर्त्यांनी किती लावली याचे देखील आपण ऑडिट करावं, याची देखील पाहणी करावी आणि नंतरच असं वक्तव्य करावं. खरं तर या समृद्धी महामार्गात, या शक्तिपीठ महामार्गात आणि कोल्हापूर रत्नागिरीला जो हायवे झाला त्या महामार्गात लाखो करोडो झाडाची कत्तल झालेली आहे. त्याच्या बदल्यात या प्रशासनानं संबंधित विभागानं किती झाडं लावलेत याची देखील आपण शहानिशा करणं गरजेचं आहे. खरं तर आपण एकेकाळी म्हणत होतात की मी शेतकऱ्याच्या जागलीवरचं कुत्रा आहे. खरंच पाशा पटेलजी, त्यावेळेस मी देखील तुमचा फॅन होतो, मी तुमची भाषणं ऐकायची, पण तुम्हाला वरचेवर वरचेवर सत्तेची ऊब लागत गेली आणि आता आपण शेतकऱ्याच्या जागलीवरचं कुत्रं असणाऱ्याची जी भाषा बोलत होतास भा भाषा बोलत होतात ती आता आपण सरकारच्या जागलीवरचं कुत्रं असल्याची भाषा तुमच्या तोंडातून येत आहे. माझी आपणाला विनंती आहे की पुन्हा आपण या शेतकऱ्याची दयनीय अवस्था पाहण्यासाठी, हे झालेलं नुकसान पाहण्यासाठी आपण सरकारच्या जागलीवरून शेतकऱ्याच्या जागलीवर यावं आणि त्याची पाहणी करावी. पाशाजी, खरं तर तुम्हाला मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे. सरकार एच आय व्हीच्या बाबतीत, टी बीच्या बाबतीत, क्षयरोगाच्या बाबतीत जेवढं गांभीर्यानं घेऊन जेवढा त्याचा प्रसार आणि प्रचार करून तो रोग आटोक्यात आणायचं पाहतंय, तसाच एक आजार शेतकऱ्याच्या जनावराला जडलेला आहे, लंपी नावाचा आजार. भविष्यात जनावर शिल्लक राहील की नाही हा प्रश्न पडलेला आहे. लंपीनं हजारो लाखो जनावरं मरत आहेत, त्याच्याविषयी आपण काहीतरी करावं. इथं शेतकऱ्याचं अतिवृष्टीने फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, आपण त्याची पाहणी करावी. आणि शेतकऱ्याला आपण लातूरचे सुपुत्र आहात, आपण आपण लातूरपासून संभाजीनगरपर्यंत दोन हजार बारामध्ये पायी दिंडी काढली होती आणि तत्कालीन सरकारला आपण जागा करण्यासाठी त्या ठिकाणी जाऊन आपण शेतकऱ्याच्या कर्जमाफीविषयी, शेतकऱ्याच्या मालाच्या भावाविषयी आपण एक जागर केला होता आणि त्या जागरमध्ये आपण जे बोलला होतास बोलला होतात ते सगळे विषय आपण या सरकारमध्ये आहात, आपण कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहात, या सगळ्या गोष्टी आपण मार्गी लावाव्या आणि शेतकऱ्याच्या बाबतीत पुन्हा असं वक्तव्य आपण करू नये. कारण तुम्ही माफी मागा असं मी म्हणणारा नाही, तेवढा मी मोठा नाही, परंतु इथून पुढं तरी असं न बोलता शेतकरी नेते म्हणून आपण या एवढे दिवस आपण काम केलेलं आहे आणि आपण आता कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहात, त्या अध्यक्ष असण्याचा फायदा या राज्यातील, या आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना व्हावा एवढीच माझी इच्छा आहे.